नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण 15 ऑगस्ट निमित्त पाच ओळीचे छोटेसे भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नन्हे नन्हे प्यारे प्यारे गुलशन को महकाने वाले, सितारे ज़मीन पर लाने वाले, हम बच्चे हैं हिंदुस्तान के, हम बच्चे हैं हिंदुस्तान के. माझे नाव स्वरा आहे आणि मी इयत्ता दुसरीत शिकते. दुसरा पॉईंट आहे, आज 15 ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तिसरा पॉईंट, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चौथा पॉईंट, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. पाचवा पॉईंट, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन. आज आपण पाच ओळीचे छोटेसे भाषण पाहिलेले आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.